हो चल हा हम्म चल हा हम्म हो चल हा हम्म हो चल. हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण चाललो आहे नाचणीकडे. तिकडं नांगर धरला आहे शिरप्याच्या शेतावर, तर त्यासाठी चाललो आहे. बघूया, त्यांनी एक नवीन बैल आणला आहे आणि तो बैल बघूया आपल्याला जर त्याने नांगर धरायला दिला तर आपण नांगर धरूया. चला बघूया, आता तिकडे गेल्यावरच माहीत पडेल. आणि आजूबाजूचा परिसर बघितला तर आता मस्त पाऊस पडला आहे, त्याच्यामुळं हिरवागार झाला आहे. तुम्ही बघू शकता साईडला सगळं माझ्या बाजूला सगळं हिरवं हिरवं दिसतंय. चला तर आता जाऊया आपण तिकडं शेत नाचणीमध्ये. चला हे बघा, तर आता आपण आलो इकडं नाचणीकडं आणि नांगर धरला इकडं, तुम्ही इथं बघू शकता. ते बघा तिकडं नाचणीमध्ये नांगर धरलाय, फोडीसाठी धरलाय आता, कारण पाऊस पण थोडा कमी आहे, त्याच्यामुळं कमी पावसातून नांगर धरतात फोडीसाठी. आणि हे हे बघ अंकित, नाचणी बघ कशी रुजले. हे बघा तुम्ही इकडं बघू शकता ही नाचणी कशी रुजली आहे ती. आणि नाचणीमध्ये वेगवेगळ्या झाडं टाकले, जसे की ती बघा ती काकडी आहे तिकडं. आणि इकडं पुढं बघितलं तर हा भेंड्याचा भेंड्याचा रोप आहे. आणि अजून पुढं तिकडं चिबूड टाकला आहे. आणि ही बघा इकडं चवळी आहे, चवळी बघ केवढी मोठी झाली आहे. हे बघ इथं चवळी झाली आहे. त्याच्यानंतरला तिकडं पुढं भाजी पण पेरलेली आहे. ते बघा तिकडं भाजी पेरलेली आहे. त्यानंतर इकडं मध्ये तीळ टाकलेला आहे आणि बावच्या पण टाकलेत. हे बघा, आणि नाचणी कशी मस्त उगवले. आणि पाऊस पावसाचं प्रमाण पण एकदम व्यवस्थित आहे, जेणेकरून नाचणी जे पेरलेला रोप आहे ते व्यवस्थितपणे उगवल. त्यासाठी पाऊस व्यवस्थित आहे. सकाळी पाऊस पडून गेला आहे, त्यानंतर आता थोडा ऊन पडला आहे. साधारण दहा साडेदहा झालेत आणि आता ऊन पडला आहे. आणि पाऊस पण उठला आहे, आता थोड्या वेळानंतर येईल, कारण दुपारच्या टाईमला येतोच रोज पाऊस, त्यानंतरला संध्याकाळी परत येतो. आणि हा असा पाऊस रुजव्यासाठी खरंच खूप चांगला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इकडं कसं एकदम मस्त झालं आहे. आणि साईडला हे नांगर धरला आहे फोडीसाठी. हे नांगर धरण्याचं मेन नांगर धरण्याचं मेन कारण म्हणजे की साईडचा जो परिसर आहे त्याच्यामुळे मध्ये गवत येतो पाऊस पडल्यावर, तो गवत यायला नको यासाठी नांगर धरतात. हा आता नांगर धरला आहे. त्यानंतरला अजून परत आठवडाभरानंतर परत जो बेरीसाठी नांगर धरतील.
जेणेकरून नाचणीमध्ये गवत येणार नाही आणि नाचणी व्यवस्थितपणे मोठी होईल. हे बघा, आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, हे काजूची वगैरे झाडं आहेत, ती कशी आता पाऊस पडला आहे त्याच्यामुळे कशी मस्त एकदम हिरवीगार झालेत. चला आता आपण तिकडं नांगर धरायला जाऊया. हा बैल नवीन आहे, बघूया आपल्याला जर नांगर धरायला दिला त्याने तर मी नांगर धरतो, बघूया चला. साजनी हम्म, चल, चल, चल.
जमतय जमतय.
हा जमलाच पाहिजे. चल चल, हा चवडा चल, हा हम्म, चल चवडा चल, हा हम्म, चल, हा हम्म, चवडा चल, हा हम्म, चवडा चल, हा चवडा चवडा, हा हम्म, चल, हा हम्म, चल चवडा चवडा चल, हा हम्म, चल, हा हा हम्म, चल, हा हा हम्म, चवडा चल, हा हा.
कैसा लग रहा है आपको?
मस्त. ह्याला नवीन बैल आहे तरी पण चालतोय आपल्यासोबत.
हम्म ट्रेन केलेली असेल त्यांना मला वाटतंय जाताना.
हम्म, कारण तो दुसरा होता तो चालायचा, हा हा आता नवीनच आहे आणि पहिल्यांदाच पकड. हे चल चल
तो सोडतो.
या या हम्म, चवडा चवडा चल, हा हे
अक्षराची सवय झाले वाटतं बैलांना.
चौथी चौथी फेरी ही ह्याची अक्षदाची. अरे दगड आहे का?
बराच नांगरायचा एवढा परिसर बाकी आहे सगळा. अर्धासा चालू आहे तिकडे, त्या साईडचं झालाय, तिकडचा अजून बाकी आहे.
सर्जा बाल्याची जोडी मस्त आहे, मस्त चालते ह्या दोघांची जोडी. तर बघा
ते आपल्या
कातलीतनं जरा स कातळा कातल्यातून जरा सांभाळून घ्यायला लागतो नांगर. बघा
बैल जरा नवीन आहे, तो कधी कधी मध्ये पाय मार.
बाले बाली ती का
बाल्या सर्जाची जोडी चांगली आहे, चांगली रमते.
कोणाचं काय नाव आहे?
तो तो मोठा आहे त्याचा बाळ्या आणि बारक्याचा आहे त्याचा सर्जा.
तर हा डाव्या साईडचा आहे आपल्या, माझ्या साईडहून डावा. हा समोरच दिसतोय ना, त्याचं नाव बाले आहे आणि तिकडचा आहे तो सर्जे आहे. आपल्या अथर्वनी नावं ठेवलं नाही त्यांना ना अथर्व?
हो,
हो बोलतोय तो बघा.
तर सगळीकडे कातली आहेत, म्हणजे दगड दगडी आहेत, त्यामुळे जरा गडबड होते.
बैल आपल्याकडेच येत आहे ना, बरोबर झालं.
बघा.
मच्छर पण बऱ्याच आहे तिकडे.
हम्म. तर सोंडे वगैरे असतात ना, त्यांना त्रास देतात बैलांना.
चला जमतंय.
सोंडे, मच्छर, मासक्या वगैरे
मध्ये मध्ये दगडी आहेत ना, त्यातनं उचलायला लागत होते.
त्यांना त्रास देतात.
अशा ये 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 करतोय.
पाटले
जोडी एकदम भारी आहे.
आजूबाजूला परिसर बघा कसा फुललेला आहे.
इकडे नको येऊ. आपल्याकडे काय येतोय?
सारख्यांदा बाल्यालाच मारतोय. नाही सर, हां बाल्यालाच. सर्जा सोंडा चावला मला. सर्जा नवीन आहे ना, म्हणून त्याला मारत नाही जास्त.
हे बघा, आता ऑलमोस्ट नांगरून झालेलं आहे.
बाल्या.
ते थोडंसं बाकी आहे, ते काका करतायत. ते झाल्याच्या नंतर बैलांना सोडायचे आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.